रात्री कोणती वरती गेला होता ना,
आणि इथून पर्यातून आपण रस्ता क्रॉस करतोय.
रात्री कोणती बिराई घेऊन गेला होता ना.
आणि इकडे अंगू पुढे गेला आहे आलू खाली.
जाऊ ना सगळे केळ्याला जाऊ ना.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा konkan journey या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत जंगलामध्ये आंबे आणण्यासाठी. तर सर्वात पहिलं आपण आलो आहोत आलूच्या झाडाखाली आणि हे झाड आपल्या घराच्या जवळच आहे, तर त्यामुळे इथे पहिलं आलो आहे. तर बघूया आलू किती भेटणार आहेत ते.
आई जरा खाऊ नको ते.
आणि मंग्या आपल्याला आलू दाखवणार आहे पाडून.
आलो आलो हाय तिथं.
आणि 2 दिवस सलग पाऊस पडतोय, त्यामुळे इकडे बघू शकता सर्व जागा ओली झाली. आणि हिरवा आलू असा दिसतो.
ते गोष्टी झाड होता आंब्याचा. बस झालं.
आणि इकडं मंग्याला आता मधमाशीचा पोला दिसला आहे, तर आता तो जरा एका दगडात उडवतोय आणि इथनं आपण पळणार आहोत. पहिला नियम चुकला आहे,
घासून घ्या.
घासून गेला आहे.
पहिला काय
मधमाशीचा पोला असलो त्याच्यामध्ये एवढ्या माशा नसतात. आणि हाच आलूचा झाड आहे इथे.
पहिला आपला गावठी जुगाड भारी.
खाली बघ आहे तो.
आलू पण आहेत <laughs> आणि मुंग्या वगैरे पण भरपूर आहेत त्या झाडावरती.
इथे इथं भाऊ बिया करा आला होतास तू?
आणि इकडून आपण पुढं जायचं आहे.
हे
आणि इथे बघा आपण आता आलू भेटलेत आपल्याला. अंगद पिशवीत टाकतोय आलू उसरी करायला पावसामध्ये खाण्यासाठी. आणि थोडेसे आपण पाडणार आहोत.
काय नाही करू मला.
वरती सर्व कच्चे आहेत, इथे एक पिकला आहे आणि तो आपल्या हातात येईल, थोडा कच्चा आहे
काय?
ती ही. आणि आता आम्ही इकडं जांभलीच्या दिशेने चाललो आहे, जांभल बघायला. गरुड आहे.
घार आहे घार, काय ते पकडला नाही जाणार होता काहीतरी पायात.
अरे साब यांना कोणता.
चांगला वाट लावून टाकली.
आणि इथं मित्रांनो एक घार बसली होती, उडून गेली वाटतं.
काय आलं
तिच्या पायामध्ये साप होता. आणि इकडनं आता आम्ही कडा चढायला सुरुवात केली. आणि समोर आहे घार, केवढा पक्षी आहे पाहू शकता.
आमचा कोंबडा उचलून घेऊन जा, कोंबडा उचलून घेऊन जा.
आणि वरती आता आपण चाललो आहे जांभली खाली.
हा बघ काय ते हा बघ अजून आहे का? येतात कधी जातात काय माहिती.
आणि आता आपण आलो मित्रांनो पुन्हा एकदा आलूच्या झाडाखाली. आणि आता आपण खूप दूर आलो आहे.
इथं
पहिले वर डोंगरावर गेलो होतो, आता नदीकडे आलो आहे.
आलो
पहिले करवंद खाऊया.
अजून काय
ते आलूचं झाड समोर आहे.
परत ना
करवंद पण एकदम गोड आहेत. खाली बघा किती करवंद पडले. आणि हे बघा अंगू इकडे जातो आलूच्या झाडाखाली. आणि इकडनं आता हा मोठा परा आहे आपला, खूप पाणी येतो इथं.
पाणी ते पाण्याला का बघून येऊ लागलं. हे आता पाण्याला का बघून येऊ किती आलाय का असं तिकडं पाणी नसतं आलं
आणि इकडे खाली नदी आहे.
काय नाही पाणी, पाणीच नाही, काहीच नाही पाणी.
इकडे लाकडी ब्रिज पण आहे आणि सिमेंटचा ब्रिज पण आहे.
काय
इथे इथे ना आम्हाला एकदा गिरीशला होता.
गावातली सर्वात मोठी नदी. आणि इकडे या साईडला आंब्याखाली जायचं आपल्याला आता.
ए सोन्याचं दगड.
थोडेसे आलू भेटले, थोडेसे पडलेले आंबे रायवली.
हा काय आला आहे
आणि इकडे पुन्हा एकदा आंब्याखाली आलो आहे. आणि कोकम आणि आंबं पडले. काल पाऊस पडला ना जोरात, तर हे भांदरा आणि खल्लनसुद्धा आहेत. एक नंबर आंबा आहे खायला. हाय तर रायवली, पण एक नंबर लागतो.
इथे पडला दगड.
हो बाजूला पडला तो, खाली जा.
तो आला कुठला परत?
आणि थोडासा आंबा आपण पाडणार आहोत आता इथे. आणि हे बघा मांग्यानी पोझिशन घेतला नाही.
झाडाची पानं कुठे पडतात?
वर चढू काय रे मी?
हॅलो जरा हॅलो
हां थांब, हलवतो मी.
थोडा जागा आहे का?
आणि आता इथे वरती जरा चढतो आंब्यावरती आणि हलवतो.
आई होत आहे म्हणजे दे काठी जरा काल्या
सावकाश जरा.
अरे मध्ये इथं मध्ये लय मोठा भाग आहे प्लेनवाला.
हात दे ते मी जे फांद्या बांधून टाक येतील परत.
मग दादा हात दुखायला लागलं रे.
तुझा पण येईल पाहिजे.
खाली आंबा आंबा जमा द्यायचं.
ते लास्ट लास्ट. हा
पिशवी नेलीस? आता आता तिला असं वाटत नाही काय कच्चे ती.
हा आहेत पण लय लांब आहेत रे.
हॅलो हॅलो हॅलो, पिकलेले पडतील. अलगद खायला माझ्या वेगळी येते रे.
हा
अलगद खायची माझ्या वेगळी येते रे.
कसले?
अलगद खायला माझ्या उभा राहा वरती पिचकडीत. एक पाय खाली काय ठेवला तू? पुरा उभा राहा वरती त्याच्यावर. इकडे इकडनं चढ, म्हणजे तुला उभा राहायला भेटेल बघ.
कुठं?
अबा इकडे तू मंगू आधी पडतायत.
मग धरून ठेवा, खाली जातो टिपायला.
ए खालचा पाय उभा आहेस ना तो, बघ इकडे बघ, असं इकडे उभा राहते ह्याच्या दोन्ही पाय ह्याच्यावर देऊन
हा नाही नाही, इथं मध्ये झाडं नाही, फांद्या आहेत.
तोड ना ती. ते काय फांद्या येतात.
धर.
हा असं उभा राहा. राण्यातून पाऊस आला.
आई जाऊ काय आहे.
हॅलो हॅलो जोरात पडतील. अगो खेकडा जाईल तुला.
काय दादा किती भेटलं बघ.
नाही तर तू चड्डी काढायची मग.
आणि फायनली आंबे भरलो आहे आणि पावसाचं वातावरण झालं आहे आणि पाऊस बघा फुल धरलं आहे, बारीक बारीक पडायला सुरुवात झाली. आता आंबे खूप कमी होतील आणि आंबे आता पाऊस पडला की लगेच पडतात, गलून जातात. तर आपल्याला आता 5-6 दिवसच आंबे खायला भेटतील, नंतर संपतील. फायनली आपलं झालं आता काम आंबे पाडून वगैरे. तर आता घरी जाऊया. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.